हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? बरे आहात ना? ही आहे दुपारची वेळ आणि आम्ही दुपारीच महालक्ष्मी माता सजून घेत आहे, कारण का संध्याकाळी पण वेळ मिळाला पाहिजे म्हणून.
करू का बंद म्हणजे?
काय आळूची वडी आहे, आत्ताच ठेव.
बरोबर. आता ठेवले 5 जेवण झाला.
तर इथं आता गौरी आणि ओंकार ते महालक्ष्मी मातेला नटवायचं काम करत आहेत. आणि फक्त आहे ना साडीच्या निळ्या त्यांना जमत नव्हत्या, तर मी इथे साडीच्या निळ्या घालून दिल्या आणि व्यवस्थित असं साडी नेसून दिली. आणि बाकी सगळी गौरी मातेला नटवायचं काम ओंकारने आणि गौरीने केलेलं आहे. आणि त्यांना जर आवड पण आहे आणि करतात ते, तर चला मग ठीक आहे म्हटलं तुम्ही करून घ्या. तर साडी अशी व्यवस्थित नेसून दिली. आणि गौरी बघा इथे संध्याकाळची तयारी करत आहे. काय तर फुलं वगैरे सजवून जी लक्ष्मीची पावलं असतात, स्टिकर आणलेले आहे, तर ते स्टिकर ती चिटकवून घेणार आहे. संध्याकाळी जी आपली गौर असते, पाना फुलांची टोपल्यातली गौर असते, तर ती चालवायची आमची इकडे गावाची पद्धत आहे, तर ती आम्ही तयारी करत आहोत. तर गौरीचं चाललं आहे घरातलं सगळं आवरण्याचं काम, तर मी इकडे भाकरी करत आहे. आणि भाजी भाकरीचा नैवेद्य हा गौर जेव्हा चालवून घरात आणतो तेव्हा दाखवतात. तर मी इथे भाकरी करते, तर आईंना म्हटलं तुम्ही भाजी मला कापून द्या, भाकरी झाल्या की लगेचच मी भाजीला फोडणी देते आणि घरातलं पण सगळं क्लीन करायचं, साफसफाई करायचं. आणि त्याच्यानंतर मग गौरी आगमनाची म्हणजे आपली आपण जे गावात पद्धत आहे तशी गौर चालवायची, तर ते करणार आहोत.
घरात घरात या. भाकऱ्या चालल्यात. झाल्या नाही तुझ्या अजून?
तर या गावदेवीच्या मंदिरात जेवढ्या गावामध्ये गौराई असतात तेवढ्या गौराई ठेवतो आम्ही. आणि मग नंतर 7, 7:15ला बोलवायला येतात की गौरी घेऊन जा म्हणून. का तर ही आहे ना प्रथा आहे इकडची. आणि ही टोपल्यातली गौर आहे ना, आमच्या इथे जी वयस्कर माणसं ज्यांना माहिती आहे ते बनवतात तेरड्यापासून आणि मग तयार करतात आणि देवळामध्ये आणून अशा टोपल्या ठेवतात आणि प्रत्येकांना आवाज देतात की या गौर बांधून झाली आहे, तुम्ही गौरी घेऊन जा म्हणून. 7, 7:15चं टायमिंग झालेलं आहे आणि आम्ही सगळ्याजणी जेवढे गावामध्ये गौर असतात, ज्यांच्या ज्यांच्या गौर असतात त्या येतात मंदिरामध्ये आणि सगळ्यांना हळदी कुंकू देतात आणि गौराईला हळदी कुंकू देतात, प्रसाद वाटतात आणि मग आपापल्या घरी गौर घेऊन जातात. 2 ते 3 वर्ष झाले मी गौरीच्या हातूनच आहे ना गौर घरात घेते. आणि म्हणतातच की लेक माहेराला येते, तर ती एक प्रकारची आपली लेकच आहे आणि लेकीने आहे ना गौर घरात घ्यायची असते, माहेराला येते तर तिच्या हातून मी आता गौर घरात घेणार आहे.
सजलेल्या अंगणी उमा पार्वती होऊन आले.
माहेरची पाहुणी. आली गबर आली, सोन पावली आली, आली गबर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली, आली ग गौराई, सोन पावली आली, आली नटून आली थटून साजन वाल्याली. आली गबर आली, सोन पावली आली, आली गबर आली, सोन पावली आली. चल बाई चल ग खेळूया फुगडी, चमचम करते मोत्याची भोगडी. गौर मध्ये गौर गुलाबी गौर, वेड सारांना लावी ग. रवीना मनीषा जुही उर्मिला माधुरी आणि श्रीदेवी ग. चला बाई चला ग खेळूया फुगडी, चमचम करते मोत्याची बुगडी. गौरबाई गौर चंद्राची कोर, किती थोरवी गावी ग. आदि माया ही आदि शक्ती, विश्वमाऊली देवी ग.
हर हर
महादेव.
आली गबर आली, सोन पावली आली, आली गबर आली, सोन पावली आली. गोऱ्या अंगात न्याऱ्या ढंगात साजन वाल्याली. आली ग गौराई, सोन पावली आली, आली ग गौराई, सोन पावली आली, आली नटून आली थटून साजन वाल्याली.
नाऊन धुवून उभी केली, एवढा शिंगार काय हो, एवढा शिंगार काय हो, काय करू एवढा शिंगार, शंकर नगरी नाय हो, शंकर नगरी नाय हो. डवल्या घोडीवर गौर बसून आली, डवल्या घोडीवर गौर बसून आली. बापानी देखील लेक भुकेली आली, बापानी देखील लेक भुकेली आली.
आई, हे लागेल का आता?
नाही बापा भुकेलो मी अमृत पेलो, नाही बापा भुकेलो मी अमृत पेलो.
ते न्या
डवल्या घोडीवर गौर बसून आली, डवल्या घोडीवर गौर बसून आली.
दे इकडं.
आईनी देखिली लेक भुकेली आली, आईनी देखिली लेक भुकेली आली. नाही आई भुकेलो मी अमृत पेलो, नाही आई भुकेलो मी अमृत पेलो. गाठाव सासर माझा गव्हाचा काना, गाठाव सासर माझा गव्हाचा काना. कोकणी माहेर दया दुधाचा ल्याना, कोकणी माहेर दया दुधाचा ल्याना. लवा लवा.
तर आता घरामध्ये गौर चालून झाली आणि आता आम्ही गाणी बोलत आहोत. आणि या ज्या आमच्या आकाबाई आहेत त्यांना भरपूर गाणी येतात आणि खूप भारी गाणी बोलतात त्या, आम्हाला असं ऐकावंसं वाटतं. तर त्या गाणी बोलत आहेत आणि आम्ही आता गौर चालून घेतली आणि थोडा वेळ ना अशी देवापाशी गौर ठेवायची आणि भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा, सगळ्यांना द्यायचा आणि मग नंतर गौरीला नटून घ्यायचं. तर अशी आहे आमच्या गावची पद्धत. आता आम्ही सगळं आवरलं की नंतर निवांतपणे ना गौरीला साडी वगैरे नेसवणार आहोत.
चला आता गौरची गाणी लावूयात आणि सगळे फेर धरूयात. गौरची गाणी लावतो पहिले.
होतच नाही ते.
अरे वर घे ना आता.
होतच नाही ते.